शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज आपण एका नवीन बुरशीनाशकाविषयी माहिती बघणार आहोत, जे की Syngenta company निर्मित आहे आणि याचा वापर आपण स्प्रेइंग तसंच ड्रेंचिंग अशा दोन्ही कामाकरिता करू शकतो. याचं नाव आहे रेडोमिल गोल्ड. शेतकरी मित्रांनो, रेडोमिल गोल्डविषयी माहिती घेत असताना आज आपण बघणार आहोत यातील घटक काय काय आहेत, त्याचप्रमाणे याचं मोड ऑफ ॲक्शन काय आहे, म्हणजेच हे पिकामध्ये कशा प्रकारे काम करतं, तसेच कोणत्या पिकांवरती याचा वापर केला गेला तर फायदेशीर ठरतं, याच्या वापराने कोणत्या प्रकारचे रोग कंट्रोल होतात, तसेच याचं प्रमाण काय घ्यायचं आहे, कॉम्बिनेशन असेल, रेनफास्टनेस असेल, किंमत असेल, असं सर्व काही आज आपण बघणार आहोत. त्या अगोदर शेतकरी मित्रांनो, सर्वांना विनंती आहे की कुणीही व्हिडिओला स्किप करू नये. आपण आज डिटेलमध्ये माहिती बघणार आहोत. तसंच सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून अशीच नवनवीन माहिती आपल्याला मिळत राहील. शेतकरी मित्रांनो, सुरू करूयात आपण घटक या बाबीपासून. रेडोमिल गोल्डमध्ये आपल्याला मेटॅलॅक्झिल चार टक्के अधिक मँकोझेब चौसष्ट टक्के असे दोन प्रकारचे घटक बघायला मिळतात. शेतकरी मित्रांनो, मोड ऑफ ॲक्शनमध्ये बघितलं तर यात दोन प्रकारचे घटक असल्याने आपल्याला दोन प्रकारचे मोड ऑफ ॲक्शन बघायला मिळतात. त्यातील मेटॅलॅक्झिलची मोड ऑफ ॲक्शन जर बघितली तर यात आपल्याला सिस्टमिक ॲक्शन बघायला मिळते, म्हणजेच याचा वापर आपण स्प्रेइंगमधून जर केला तर हे पानांद्वारे शोषले जाते. तसेच याचा वापर जर आपण ड्रेंचिंगद्वारे केला तर हे मुळांद्वारे देखील शोषले जाते आणि पिकाच्या सर्व भागामध्ये पसरते. मित्रांनो, हे ओमायसेट्स गटातील बुरशींवरती चांगल्या प्रकारे काम करते, जसं की डाउनी मिल्ड्यू असेल, लेट ब्लाईट असेल किंवा डॅम्पिंग ऑफ असेल. याच्या वापराने बुरशीची वाढ ही जागेवर थांबली जाते. तसेच हे बुरशींच्या आर एन एवरती डायरेक्ट अटॅक करताना आपल्याला दिसून येते. तसेच नवीन तयार होणारी बुरशी देखील याच्या वापराने थांबली जाते. मित्रांनो, यातील दुसऱ्या घटकाची जर मोड ऑफ ॲक्शन बघितली, म्हणजेच मँकोची मँकोझेबची जर मोड ऑफ ॲक्शन बघितली तर हे कॉन्टॅक्ट फंगिसाईड आहे. हे ब्रॉड स्पेक्ट्रम फंगिसाईडच्या कॅटेगरीमध्ये मोडते, म्हणजेच याच्या वापराने वेगवेगळ्या प्रकारातील बुरशी कंट्रोल होतात. याच्या वापराने बुरशीमधील एन्झाईम सिन्से सिंथेसिसची जी प्रक्रिया असते त्यात अडथळा आलेला आपल्याला दिसून येतो. मँकोझेबमध्ये झिंक असल्याने आपल्याला पिकामध्ये काळोखी आलेली दिसून येते. शेतकरी मित्रांनो, पिकामध्ये बघितलं तर कारली, वांगे, भोपळा, दोडका सर्वच भाजीपाला पिकं तसेच फळवर्गीय पिकं, त्याचप्रमाणे सोयाबीन, कापूस असं सर्व पिकांमध्ये याचा वापर करू शकतो. शेतकरी मित्रांनो, रोगांमध्ये बघितलं तर मिरची, भुईमुग यातील मुळकूज यावरती चांगल्या प्रकारे कंट्रोल आणते. तसेच लेट ब्लाईट असेल, अर्ली ब्लाईट असेल यावरती देखील चांगल्या प्रकारे कंट्रोल करतं.
जे की आपल्याला टोमॅटो, बटाटा अशा पिकांमध्ये जास्त प्रमाणात बघायला मिळतो. तसेच मिरची, भुईमुग पिकांमध्ये येणारा टिक्का रोग यावरती देखील चांगला कंट्रोल मिळतो. त्याचसोबत तांबेरा रोग असतो, जो की आपल्याला गहू, भात या पिकात बघायला मिळतो, यावरती देखील चांगला रिझल्ट आपल्याला मिळतो. तसेच डावणी मिल्ड्यू असेल, जो की आपल्याला द्राक्ष, काकडी यात बघायला मिळतो, यावरती देखील चांगल्या प्रकारे कंट्रोल बघायला आपल्याला मिळतो. तसेच मिरची, वांगी, काकडी, टरबूज, खरबूज या पिकांमध्ये आपण ड्रेंचिंगमधून देखील याचा वापर करू शकतो. शेतकरी मित्रांनो, याच्या रेनफास्टनेसचा जर आपण विचार केला तर तो दोन तास आहे. म्हणजेच स्प्रे केल्यापासून दोन तासांनी जरी पाऊस आला तरी आपल्याला रिझल्ट हे मिळून जातात. कालावधीचा जर विचार केला तर फवारणी केल्यापासून सात ते आठ दिवस आपल्याला रिझल्ट दिसून येतो. शेतकरी मित्रांनो, प्रमाणाचा जर विचार केला तर आपल्याला दोन ग्रॅम प्रति लिटर असं याचं प्रमाण घ्यायचं आहे. शेतकरी मित्रांनो, मार्केटमध्ये आपल्याला रेडोमिलच्या शंभर ग्रॅमच्या पॅकेटची किंमत दोनशे रुपयाच्या आसपास बघायला मिळते. तसेच अडीचशे ग्रॅमच्या पॅकेटची किंमत साडेचारशे ते चारशे तीस रुपयाच्या आसपास मिळते. शेतकरी मित्रांनो, आज आपण Syngenta कंपनीच्या रेडोमिल गोल्डविषयी खूप संपूर्ण माहिती पाहण्याचा प्रयत्न केला. आपल्याला ही माहिती कशी वाटली आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असल्यास लाईक तसेच चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.